नमस्कार मैत्रिणींनो, आज सर्व महिलांची मकर संक्रांत कन्याकुमारी येथे होणार आहे. तर आम्ही सकाळी सकाळी आलेलो आहोत इथं सूर्य पाहायला. तर कन्याकुमारीतला सूर्योदय खूपच सुंदर असा असतो. पण आज कन्याकुमारीमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींची मकर संक्रांत झालेली आहे. तर सर्व महिला घरून वौसा घेऊन आलेल्या होत्या आणि यांनी सर्वांनी कन्याकुमारी येथे छान अशी समुद्रकिनारी आपली मकर संक्रांत केलेली आहे.
आज कन्याकुमारीमध्ये चाललेली आहे इथं आमच्या महिलांची संक्रांत. तर आज संक्रांतीच्या दिवशी आम्ही आलेलो आहोत इथं कन्याकुमारीमध्ये.
तर आज कन्याकुमारी येथे सर्व ट्रिपमधल्या मैत्रिणींची संक्रांत खूप सुंदर अशी झाली आणि आम्हीही सर्व मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. बरोबर तीळ नव्हते, पण तरी सर्वांचे आशीर्वाद आम्हाला मिळाले, तर खूप सुंदर असं वाटलं. तर आज कन्याकुमारी येथे आपण आलेलो आहोत इथला सूर्योदय पाहायला, पण आभाळ असल्या कारणाने आम्हाला सूर्योदय नजरेस पडला नाही. त्यानंतर पुन्हा लॉजवर आल्यावर आज संक्रांतीचं पुरणपोळीचं स्वयंपाक होता आमच्या ट्रिपमध्ये आणि सर्वांनी छान असं आज जायचं आहे पद्मनाभ मंदिरामध्ये आणि सुचिंद्रमला. तर हे सुचिंद्रमचा रथ आहे, तर तुम्हाला मी दाखवतं. तर त्यामुळं सर्वांनी लुंगी घातलेली आहे. तर या मंदिरामध्ये, पद्मनाभ मंदिरामध्ये आणि सुचिंद्रम मंदिरामध्ये सर्व महिलांना पांढऱ्या साड्या आणि पुरुषांना लुंगी घालावी लागते. तर अशा पद्धतीने हा रथ आहे. तर आपण जगन्नाथपुरीचा रथ जरूर पाहिलेला असेल, तर त्याच पद्धतीने हा सुचिंद्रमचाही रथ आहे. तर कन्याकुमारीशी विवाह करण्यासाठी शंकर आलेले होते आणि ते सुचिंद्रममध्येच थांबले. तर अशी कथा आहे ही.
तर आता आम्ही निघालोय पद्मनाभ मंदिरात. सुचिंद्रमचं दर्शन आमचं झालेलं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही आहोत कन्याकुमारीला आणि आता चाललेलो आहोत स्वामी विवेकानंदचं स्मारक पाहायसाठी. तर आज लवकरच आवरलं आहे आमचं, आता 6 वाजलेत, सगळ्यांचं आवरलं आहे. तर स्मारक पाहण्यासाठी आता तिथं जहाजावर जायचं आहे आम्हाला. तर चला माझ्याबरोबर तुम्हालाही घेऊन जाते. तर काल आम्ही इथं कन्याकुमारीमध्ये आलेलो आहोत आणि एक दिवस आमचा मुक्काम झाला. तर काल आम्ही बरंच केरळ बॅकवॉटर पाहिलं किंवा अरबी समुद्राचा किनारा पाहिला आणि आज कन्याकुमारीला चाललेलो आहोत. काल पद्मनाभम मंदिर, सुचित्रम मंदिर, तर इथं त्रिवेणी टुरिस्ट हाऊस आहे, तर इथं रात्री आम्ही मुक्कामाला होतो. आणि आज आमच्या ट्रिपचा आहे 8वा दिवस. तर आज 8 दिवस झालेत आम्हाला, आम्ही ट्रिपमध्ये आहोत. आणि तर तुम्हाला सर्व व्हिडिओ येणारच आहेत. तर चला करते मी व्हिडिओला सुरुवात. तर जाऊ आता स्वामी विवेकानंदांचं स्मारक पाहायला.
तर स्वामी विवेकानंदाचं स्मारक पाहण्यासाठी इथं भरपूर अशी गर्दी झालेली आहे आणि सकाळचे 7च वाजलेले आहेत तरी लोकांनी इथं भरपूर रांगा लावल्यात. जहाजात बसण्यासाठी इथं तिकीट आहे 100 रुपये आणि 50 रुपये. तर आम्हीही सर्वांनी इथं छान अशी रांग धरलेली आहे शाळेतल्या मुलांसारखी. तर पहा सर्व मैत्रिणी एकदम मस्त खुश आहेत. तर इथं बेटावर अशा पद्धतीने हे सर्व आहे आणि इथं आपल्याला तिकीट घ्यायचं आहे रांगेत उभा राहून. तर इथं आम्ही 600 रुपयेचं तिकीट आपल्याला दिसतंय. तर आम्ही 6 जणांचं तिकीट एकत्रच काढलेलं होतं, त्यामुळे इथं तुम्हाला 600 रुपये दिसतंय. तर हे 100 रुपये एका माणसासाठी आहे. तर अशा पद्धतीने हे मोठे मोठे जहाजं आहेत. तर 2-3 जहाजं समुद्रामध्ये सारखे फिरत राहतात. एक जहाज गेल्यानंतर दुसरं जहाज पुन्हा भरतं.
आमचं सगळं महिला मंडळ.
आता 3 नंबर.
भारताच्या दक्षिणेकडील टोक हे कन्याकुमारीचं टोक आहे. आपण जे पूर्ण भारताचं दक्षिणेकडील टोक पाहतो तर ते कन्याकुमारी आहे. तर भारताचा दक्षिणेच्या टोकाचा शेवट तिथं होतो. तर कन्याकुमारी ही देवी मानली जाते, जिने अत्यंत तपस्या करून अखंड तपश्चर्या करणाऱ्या बाणासुराचा वध केला होता. कन्याकुमारी हे एक तमिळनाडू राज्यातील कन्याकुमारी जिल्ह्यातील एक प्रमुख गाव आहे. तसेच ते तमिळनाडू राज्यातील प्रसिद्ध धार्मिक व पर्यटन केंद्र देखील आहे. भारताच्या दक्षिण दिशेला असणाऱ्या भूमीच्या टोकावर असणारे हे गाव पूर्वी केप कॉमोरिन या नावाने देखील ओळखले जात असे. तर या टोकापासून केरळची राजधानी तिरुवनंतपुरम 85 किलोमीटर आहे आणि कन्याकुमारी गावापासून जवळच आहे. भारतातील हे एक प्रमुख केंद्र मानले जाते. तर कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक, तिरुवल्लुरम पुतळा इत्यादी वस्तूंसाठी प्रसिद्ध आहे.
तर कन्याकुमारी हे नाव बंगालचा उपसागर, अरबी समुद्र आणि हिंद महासागराच्या काठी वसलेल्या कुमारी अम्मन मंदिरापासून आहे. कुमारी हा द्रविड देवतांपैकी एक आहे, जो हिंदू धर्माच्या अस्तित्वापूर्वी अस्तित्वात होता. तर इथं आपल्याला हे दिसत आहे, हे स्वामी विवेकानंदांनी इथं ध्यानधारणा केलेली होती. तर इथं आहे हे ध्यान मंदिर आहे. स्वामी विवेकानंदांनी ध्यानधारणा केलेलं. आजही आपण तिथे बसून ध्यानधारणा करू शकतो. आणि हे जे आपल्याला समोर दिसत आहे, तर हे आहे देवी कन्याकुमारीचं पाऊल. तर तेथे पाऊल उमटलेले आहेत देवी कन्याकुमारीचे. तर त्या पाऊलाचं दर्शन आपण इथं घेऊ शकतो. तर सर्व मंडळीचं फोटो सेशन झाल्यानंतर सर्व मंडळी इथे बसलेली आहे. सागराच्या लाटा खूप अशा जोरजोरात इथं आदळत आहेत तर या खडकावर आणि खूप मोठ्या मोठ्याने आवाज करत आहेत. तर हे तीनही समुद्राचा संगम येथे आहे. तर त्यामुळं तिन्ही बाजूने इथं सागराच्या लाटा खूप अशा कन्याकुमारीमध्ये आदळतात. तर पहा, माझ्या पाठीमागं खूप सुंदर दृश्य मनमोहक असं आहे. तर तिथून निघावंसं वाटत नाही. ध्यान मंदिरामध्ये जेव्हा आपण डोळे झाकून बसतो, त्यावेळी आपल्याला या सर्व निसर्गाच्या चमत्काराची अनुभूती जरूर होते. तर इथं खूप सुंदर असा अनुभव येतो आणि ध्यानही खूप छान असं लागतं. तर आता इथं सुरूच आहेत हे जहाज, पर्यटक घेऊन जातात किंवा पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं भरपूर अशी गर्दी असते. तर कन्याकुमारीतील तिरुवल्लुरम पुतळा ही केवळ एक उत्कृष्ट कलाकृती आहे. संध्याकाळच्या वेळी इथं छान असे झगमगाट लाइटिंग अशी असते. तर स्वामी विवेकानंदांचं स्मारक पाहून आल्यानंतर आम्ही आलेलो आहोत कन्याकुमारी या मंदिरात. तर या गावामध्ये कन्याकुमारी हे मंदिर आहे आणि खूप पूजनीय स्थान इथं आहे. कन्याकुमारी ही माता पार्वतीचं रूप आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप जुनं पुरातन असं दगडातलं मंदिर आहे हे. तर थोडंसं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर अशी बांधणूक आहे या मंदिराची. तर तमिळनाडूमध्ये जवळजवळ सर्वच मंदिरं आपल्याला अशाच पद्धतीने दगडात कोरलेले पाहायला मिळतात. खूप सुंदर कलाकृती या मंदिराच्या खांबावर आपल्याला पाहायला मिळते. तर हे आहे कन्याकुमारीचं मंदिर आणि गर्दी पण तिथं खूप होती. तर आम्ही दर्शन रांगेला आता लागलेलो आहोत.
स्वामी, चार्जिंग पॉइंट है.
चार्जिंग पॉइंट है ना, बाथरूम, टॉयलेट.
इसमें सेल है क्या?
सेल है, आप तो लगाना, मेरा पास नहीं है.
नहीं नहीं, ये आप उड़ेगा कैसे, चलेगा कैसे आप?
आप सेल, ऐसा सेल आपके गांव में मिलेगा.
आपके निकाल लिए क्या?
नहीं नहीं, हम लोग का ये सेल डेमो करने के लिए रखे, डेमो.
सेल डाल के दे दो ना फिर.
सेल पैसा अलग, 30 रुपया पड़ेगा, 30 रुपया सेल का. नाम कितने से देखो.
डाल दो, डाल, हाँ, डाल दो सेल.
செல் எடு, மூணு புது செல் எடு. பேட்டரி எடு.
जाऊ दे, लागत सांग.
இதை எடு, ஸ்க்ரூ ஸ்க்ரூ.
तर आमच्या ट्रिपचा दुसऱ्या दिवशीचा मुक्काम ही कन्याकुमारीमध्येच होता. तर थोडीशी खरेदी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इथं बाजारपेठेमध्ये. तर ऋग्वेद ऋषांसाठी मी इथं खरेदी केलेली आहे आणि काही मुलींसाठीही मी थोडंफार खरेदी करणार आहे.
संध्याकाळच्या वेळी आम्ही आलोय थोडंसं फिरायला. संगीताचं तोंड आलंय, तर गोळी आणायला गेलो होतो मेडिकलमध्ये. तर आम्ही गोळी कशी मागितली व्हिडिओमध्ये तुम्ही पाहता पहा. तर मस्त राज्य आहे, एकदम स्वच्छ सुंदर राज्य आहे तमिळनाडू. काही काही जिल्हे जे आहेत ना ते खराब आहेत, मस्त प्रदूषण आहे भरपूर. पण आता हे कन्याकुमारी खूप सुंदर आहे, खूप स्वच्छ, खूप सुंदर शहर आहे. तर उद्या आम्ही चाललोय मीनाक्षी मंदिरात.
तर इथं तमिळनाडूमध्ये हिंदीही जास्त चालत नाही आणि आपल्याला त्यांची भाषाही येत नाही. तर संगीताचं तोंड आलेलं होतं, तर आम्ही इथं आलेलो आहोत एका मेडिकलमध्ये. तर तिला आमची भाषाही कळत नव्हती, तर तिला तोंड दाखवलं, तर तेव्हा तिला कळलं आणि तिने आम्हाला गोळी दिली. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आज आमच्या संपूर्ण ग्रुपने कन्याकुमारीला भेट दिलेली आहे, तिथलं दर्शन घेतलेलं आहे, तिथल्या ध्यान मंदिरात ध्यान केलेलं आहे आणि सुंदर असे फोटोही काढलेले आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.